चला, निपुण महाराष्ट्र मिशनच्या पुढच्या टप्प्याबद्दल आलेल्या एका नवीन परिपत्रकावर नजर टाकूया. तर मग सुरुवात कुठून होते? ही गोष्ट सुरू होते भारत सरकारचा एका राष्ट्रीय ध्येयापासून.
आणि महाराष्ट्रात हे ध्येय पूर्ण करण्याची जबाबदारी आहे SCERT, म्हणजेच राज्य शिक्षण परिषदेवर. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? पायाभूत साक्षरतेचं ध्येय, मूल्यांकनाची नवी पद्धत आणि काही महत्त्वाच्या सूचना.
सगळ्यात महत्त्वाचं ध्येय काय आहे? तर 2026-27 पर्यंत प्रत्येक मुलाला लिहिता, वाचता आणि आकडेमोड करता आली पाहिजे. आता ह्या मिशनमध्ये एक नवीन टप्पा येतोय. दुसरी ते पाचवीच्या मुलांची आता दर महिन्याला ॲपमधून चाचणी होणार. आता याचं वेळापत्रक कसं आहे ते पाहू. डिसेंबरमध्ये सेटअप आणि पहिल्या चाचण्यांसाठी काही तारखा ठरलेल्या आहेत. यात मुख्याध्यापकांची भूमिका खूप महत्वाची आहे. बघूया त्यांना काय काय करायचे. पहिलं काम म्हणजे शालार्थ 2.0 पोर्टलवर जाऊन शाळेची आणि शिक्षकांची सगळी माहिती अपडेट करायची. त्यानंतर ॲपमध्ये लॉग इन करून प्रत्येक वर्गासाठी शिक्षकांची नेमणूक करायची आहे.
आता बघूया शिक्षकांसाठी ही प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे.
शिक्षकांना हे निपुण महाराष्ट्र ॲप डाउनलोड करायचंय, लॉग इन करून थेट मुलांची चाचणी घ्यायची.
ॲप सहज डाउनलोड करता यावं यासाठी हा QR code दिला आहे. फक्त स्कॅन करायचा आहे.
डिसेंबरनंतर पुढच्या वर्षी म्हणजे 2026मध्ये मूल्यांकन दर महिन्याला ठराविक तारखांना होईल. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ह्या चाचण्या फक्त दिलेल्या तारखांनाच करता येतील, नंतर ॲप बंद होईल. या सगळ्याचा फायदा काय, तर शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना लगेच रिपोर्ट मिळतील, ज्यामुळे वेळ वाचेल.
परिपत्रकात स्पष्ट म्हटलंय की दिलेल्या वेळेनंतर चाचणीची सुविधा बंद केली जाईल, त्यामुळे वेळ महत्वाची आहे.
आणि शेवटी एक प्रश्न उरतो की ही डेटावर आधारित नवीन पद्धत खरंच महाराष्ट्रात शिक्षण अधिक प्रभावी बनवेल का?